नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या रेसिपीजमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत chahacha masala कसा बनवायचा आणि तोच मसाला वापरून कडक गरमागरम मसालेदार चहा कसा बनवायचा ते. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपण चहाच्या मसाल्यानी. हा मसाला बनवायला अगदी सोपा आहे, थोडेसे खडे मसाले वापरून तयार होतो. मसाला बनवण्यासाठी मी इथे हिरवी विलायची तीन चम्मच, काळी मिरी दोन चम्मच, लवंग एक चम्मच आणि दालचिनी चार ते पाच तुकडे घेतलेले आहेत. एक जायफळ बारीक कुटून घेतले आणि तीन ते चार चम्मच सुंठ पावडर घेतली आहे. तुम्हाला जर इथं सुंठ कुटून वापरायचं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपण तव्यावर किंवा कढाईमध्ये भाजून घ्यायचे आहे. मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला. यावर हिरवी वेलची, लवंगा, काळी मिरी आणि बारीक केलेले जायफळ आणि दालचिनी घालून घेतली. आणि सुंठ पावडर ही भाजणार नाही आहे, ही आपण नंतर वाटणाच्या वेळी घालायची आहे, म्हणून ही बाजूला ठेवते आहे. हे खडे मसाले आपल्याला एक दोन मिनिट हलकेसे भाजून घ्यायचे आहे. यामुळे मसाल्याचा सुगंध जास्ती वेळ टिकून राहतो. खूप जास्ती नाही, हलकेसे एक दोन मिनिट भाजायचे आहे. मसाले भाजून झाले, आता गॅस बंद करून मसाले काढून घेऊया. आणि मसाले थंड झाले की मग आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले घेऊन वाटून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले यामध्ये मी घालून घेतले आणि आता आपल्याला यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. आता या सर्व मसाल्यांचं जाडसर वाटण करून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं. मी या प्रकारे वाटण करून घेतले, तुम्ही बघू शकता. आता आपला chahacha masala हा तयार आहे. आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. मसाल्याचा सुगंध खूप मस्त येतोय. हा मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक महिना साठवून ठेवू शकता. आता हा मसाला वापरून chaha kasa banavaycha आपण ते बघणार आहोत. चहा बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवून घेतले. मला दोन कप चहा बनवायचा आहे, यासाठी मी एक कप पाणी घालून घेतले. आपल्याला दोन कप चहा बनवायचा आहे म्हणून यात चार चम्मच साखर घालून घेतली. साखर तुम्ही तुमच्या रोजच्या चहाला जेवढी वापरता तेवढी तुम्ही घालू शकता. आणि दोन कपासाठी मी इथे दोन चम्मच चहा पावडर घालून घेतली. चहा पावडर देखील तुम्ही तुमच्या प्रमाणात घालू शकता.
आता चहा पावडर साखर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅस कमी जास्त करून याला एक उकळी काढून घ्यायची. चहाला चांगली उकळी आली की आता गॅस कमी करायचा आणि एक दोन मिनिट असं कमी गॅस करून शिजवून घ्यायचा. आपण chaha चांगला शिजवला की त्याचा रंग आणि चव खूप मस्त येते. आता चांगला chaha उकळल्यानंतर यामध्ये दूध घालू. एक कप पाणी घातले होते, यासाठी एक कप दूध घातले आणि दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर परत गॅस कमी करायचा आणि एक दोन मिनिट शिजवून घ्यायचं. दुधामध्ये chaha चांगला शिजला की चव छान येते. आणि तुम्ही बघू शकता चहाला रंग देखील किती मस्त आलेला आहे. असंच एक दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि आपण मसाला हा सर्वात शेवटी घालणार आहोत. दोन ते तीन मिनिट chaha चांगला उकळून झाल्यावर यामध्ये आता चहाचा मसाला घालून घ्यायचा. दोन कप चहासाठी पाव चमचा चहाचा मसाला घालून घेतला. चहाचा मसाला घातल्यावर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि मसाला घालून झाल्यावर खूप जास्ती नाही, फक्त एक मिनिट एक उकळी येऊ द्यायची. गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. चहाला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आणि आपला मसालेदार chaha हा तयार आहे. तुम्ही बघू शकता. आता chaha आपण गाळून घेऊया. मस्त गरमागरम कडक chaha आपला तयार आहे आणि सुगंधही खूप मस्त येतोय. तुम्हीही असा मसालेदार chaha नक्की बनवून बघा. इथे आपला चहाचा मसाला आणि मसाला chaha तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि हो, रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.